त्याचा आनंद आहे. बाबा बाबा म्हणजे महाराज हो खरंय ना, आम्ही नाही जिंकू शकलो कामाला. कोण बोलायले? विष्णू. जे ब्रह्मदेव करू शकले नाही नारदा, महादेव करू शकले नाही, मी करू शकलो नाही, ते तुम्ही करून झालं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तसा तसा फुगला नारद आणि उड्या मारीतच निघालं. विष्णू बोलू लागले जाताना, विष्णुर्वाच देवदेव महादेव प्रसीद परमेश्वर धन्यस्त्वं शिवधन्याते माया सर्व विमोहिनी इत्यादि सतुतिं कृत्वा शिवस्य परमात्मनः निमील्य नयनो ध्यात्वा वीरराम पदांबुजे. त्या नारदाचे ते उड्या मारणं, आनंद बोलणं, अहंकार पाहिला, डोळे झाकले विष्णून. भगवान धन्य धन्य आहे शिवा, धन्य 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 तुमची माया आहे. त्या मायेनं या नारदाला पुरतं मोहित केलेलं आहे. आणि मग उघड बोलू लागले नारदाला, विष्णुर्वाच धन्यस्त्वं मुनी शार्दूल तपोनिधी रुदारधी भक्ती त्रिकर्ण त्रयायस्यास्ते काम मोहादयो मुनी. वा वा नारद. अजून कोणा बोलू लागले की जात असताना, खरंच सांगू नारदा तुम्हाला, तुम्ही काम का जिंकणार नाहीत कामाला? तुमच्यासारखा भक्त या त्रिभुवनातच नाही. भक्ती युक्तम च यस्यास्ति काम मोहादयो मुनी. मोठमोठाले मुनी कामाने मोहून गेले, पण त्रिभुवनात तुमच्यासारखा भक्त कोणी नाही. म्हणून तुम्हाला भक्तीचे आचार्य म्हणतात, आचार्य म्हणतात. हा आहेच म्हणजे. आणि मग वैकुंठातून नारद बाजूला निघाले आणि निघाल्यानंतर काय झालं तर सूत सांगू लागले, मनो यदृच्छया विष्णू गते तस्मिन्नी नारदे शिवेच्छया चकारासो माया माया. आणि मग विष्णू यांनी एक माया निर्माण केलेली आहे. मनो यदृच्छया विष्णू गते तस्मिन नारदे शिवेच्छया चकारासो माया माया विशारद. माया विशारद असणारे विष्णू परमात्मा नारद वैकुंठातून खाली आले, मृत्युलोकाकडे यायला एक नगर निर्माण केलं, नगर निर्माण केलं. शतयोज विस्तारम अद्भुत सुमनोहरम, सुंदर अशी नगरी निर्माण केली, माईक नगरी, रचना तशीच. नारदानं पाहिलं काय सुंदर नगरी, कधी आलो पण दिसलीच नाही. अरे इथं कोण राजा राज्य करतोय? त्या नगरीमध्ये प्रवेश केला तर त्या नगरीचा राजा शिलनिधी होता. शिलनिधी. बाकीच्या लोकांना विचारलं या ठिकाणचा राजा कोण कोण आहे, त्यांच्याकडून नाव कळालं, त्याचं नाव शिलनिधी आहे. शिलनिधी. फिरत फिरत ते नगरी पाहत होता, शहर पाहत होता, त्याची रचना, जिथली तिथे व्यवस्था, रस्त्याला उकांडा झालेला, रस्त्याला घाण टाकलेली, आपलं दार स्वच्छ, शेजारणीच्या दारात सडा, असं काही नव्हतं, कचरा, कचऱ्याचा सडा. स्वच्छ नगर पाहिलं, स्वच्छ नगर पाहिलं आणि मोहित झाले ना फिरत फिरत आले.
राजा बाहेर आला, या महाराज, या महाराज, वा वा, भाग्य उजळले उजळले, भाग्याता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ. या महाराज, या महाराज, या. त्याला वाटलं, या नगरीतही मला ओळखतात. उगली ना छाती काढली काय, विण्यावर बोट, नारायण नारायण, सगळं वर वर बांगीत आणलं. पण भगवंताची माया आपल्यावर ताबा करती झाले याकडे त्याचं लक्ष नव्हतं. नगरीमध्ये प्रवेश केला, यथा योग्य आसन टाकलं, अर्घ्य पाद्याधिक करून पूजा केली. म्हणला केवढा मान आहे माझा, हा आहेच मी तसा, कोण मला ओळखत नाही, त्रिभुवनात माझं नाव आहे, नारद म्हणतात मला नारद. आतल्या आत एक एक भाव प्रगट होऊ लागले आणि शीलनिधीनं पूजा केलेली आहे आणि आवाज दिला, बाळे, ए श्रीमती, एक महाराज आले, दर्शन करायला ये. काय नाव होतं शीलनिधीच्या मुलीचं? श्रीमती. श्रीमती ती आली. तत्कन्यां प्रेक्ष्य मुनीर नारद प्राह विस्मितः केयम राजन महाभाग कन्या सुरसुतोपमा. इतकी सुंदर होती ती श्रीमती, इतकी सुंदर, तिला पाहिलं की चकित झाले नारद. काय सुंदर आहे, ठाण मान गुण लावण्य, नाकी डोळी छान, उत्फुल्लित नूतन कमलासारखे डोळे, आदी करून नक्षिकांत सौंदर्य जसं काही हिच्या रूपाने प्रगट झाले. सौंदर्याचा गाभा म्हणजे शिलनिधीची कन्या श्रीमती. नारद तिला पाहून मोहित झाले, एकटकच पाहिले. शिलनिधी म्हणलं, महाराज महाराज, ही माझी मुलगी आहे, आता लग्नाला आली, हिचं वय झालंय, हिचं वय झालेलं आहे, मग हिला पती कसा मिळेल सांगा ना. अशा भाग्यमदमुने.